आहे का? सायुज्यता मुक्ती, मुक्तीचे चार प्रकार, सलोकता, स्वरूपता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. ती सायुज्यता मुक्ती ज्ञानाशिवाय भेटत नाही, जग जाहीर आहे. ऋते ज्ञानान्न मुक्ती किंवा कुरुते गंगा सागर गमन व्रत परिपालन मथवा दान ज्ञानविहीन सर्वमतेन मुक्तिर्न भवति जन्मशतेन भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नहि नहि रक्षति डुक्रई करणे. प्रभु रामचंद्र भगवान की. असा आवाज आला म्हणजे आपण, म्हणजे मी स्वतः जागा आहे, बाकीचं काय नाही. ज्ञानाशिवाय मुक्ती नाही, ऋते ज्ञानान्न मुक्ती. मग ज्ञानाशिवाय मुक्ती नाही तर संत लोक सगळे भक्ती का सांगतात? अहो संतांनी किती वेळा सांगितलंय, तुका म्हणे नामापाशी मुक्तीचारी. तुम्ही भजन करावं, नाम घ्या, सगळ्या मुक्ती तिथं येतील. मग ज्ञानाशिवाय मुक्ती नाही तर इथं भक्तीचा काय प्रश्न आहे? हा प्रश्न जेव्हा शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना आपण विचाराल ना, तेव्हा त्यांनी एवढं सोपं उत्तर दिलं. ते म्हणतात, भयाचे कारण दृढ अज्ञान, त्याचे निवर्तक मुख्य ज्ञान, तेथ का लागले भजन ज्ञानाभिमान पंडिता, ऐक राया येची अर्थी ज्ञानासी कारण मुख्य भक्ती. ज्ञान भक्तीनेच होतं आणि ज्ञान जरी झाल्यानंतर ज्ञानोत्तर भक्ती करावीच लागते, ती व्हावीच लागते, त्याच्याशिवाय पर्याय नाही. थोडक्यात ज्ञान मार्गाने गेल्यापेक्षा भक्ती मार्ग हा साधा सरळ सोपा आहे. ज्ञानाचे अधिकारी थोडे, विरळा ऐसा कोणी तुका त्यासी लोटांगणी. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्वतः. म्हणून साधना करणारे भरपूर पण तरुण जाणारे थोडे, म्हणून अधिकारी थोडे. बरं ज्ञानाचे थोडे, मग योगाचे, योगाचे सुद्धा थोडेच आहेत. मूळ शब्द तो योग आहे बरं का. हल्लीच्या काळी ए जोडलं लोकांनी, योगा म्हणतात. मग त्यात कप कपालभाती, अनुलोम विलोम सगळे आस्था चॅनलवरती येतं. योग शब्द त्याचे अष्टांग आहेत, आठ अंग आहेत. यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी. आता हे वास्तविक फार अवघड बरं का. हठयोग प्रदीपिकेमध्ये योग विनाश होण्याची सहा कारणं सांगितली. अत्याहार प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रहः जनसंघश्च लौल्यंच षड्भिर्योगो विनश्यति. अति आहार, प्रयास, प्रजल्प, नियमांचा आग्रह, जनसंघ आणि लौल्य ह्या ज्या सहा गोष्टी आहेत ना, याच्यामुळे योगाचा विनाश होतो. आणि कलियुगामध्ये दुर्दैवाने कोणा ना कोणाकडे तरी या सहा पैकी एक ना एक तरी गोष्ट असतेच. अति आहार, चार दिवसापासून उपाशी ठेवलंय आणि आता आंब्याच्या रसाचे दिवस आले, मस्त चार पाच वाट्या आंब्याचा रस. अहो पुढे तीन दिवस जेवायचं काम नाही, एवढं माणूस जेवतो. दिसलं की सुधरतच नाही हो, जिभेवर नियंत्रण राहणारच नाही. आणि मी नाही, नारद महाराज सांगतात, इंद्रियाभ्याम जय्याभ्याम द्वाभ्याम एव हतन जगत अहो उपस्थ जिव्हाभ्याम ब्रह्माणी मशकावधी. ब्रह्मदेवांपासून माशीपर्यंत कोणालाच जिभेवर ताबा राहत नाही, नारद महाराज बोलतात. मग आपण किसमे गलबाला? अति आहार, प्रयास. काही काही जण जास्त प्रयत्न करतात बघा, कितीतरी प्रयत्न करतात, आटापिटा करतात, त्यांना ते साध्य होत नाही. आता एक नवीन निघालंय, झोप लागण्यासाठी सुद्धा माणसाला प्रयत्न करावा लागतो म्हणे बरं का. झोपेच्या गोळ्या घेतात. आता विषय निघाला म्हणून सांगतो, काही काही जणांनी झोप यावी म्हणून लांबून का होईना कीर्तनाला यायला सुरुवात केली. मुंबईला माझी कीर्तन होती सात दिवस. एक आजोबा असे समोरच बसलेले होते आणि कीर्तन झाल्यावर ते माझ्याजवळ आले. त्यांना कीर्तनातलं काय आवडलं देवास ठाऊक. पहिल्या दिवशी म्हणाले, बाळा मला तुझं कीर्तन फार आवडलं, हे धर पाचशे रुपये घे तुला. अहो फायदा होता, पण मी म्हणलं आजोबा नको. नाही नाही म्हणे हे ठेवच. अहो म्हणलं तुम्हाला आवडलं काय माझ्या कीर्तनातलं नेमकं? ते काही विचारू नको म्हणले, पाचशे रुपये ठेव. अहो म्हणलं आजोबा मी सात दिवस आहे, सात दिवस झाल्यानंतर एखाट्याच सगळे द्या. नाही नाही म्हणे, अरे तू सात दिवस आहेस, मग सात दिवस दररोज तुला पाचशे रुपये देणार, पण हे ठेव. आता मी तार्किक म्हणलं तुम्हाला नेमकं आवडलं काय माझ्या कीर्तनातलं? गाणं आवडलं, प्रमाण आवडले, अभंग आवडले, दृष्टांत आवडले, कथा आवडली, आर्या आवडली, साकी आवडली, दिंडी, नेमकं आवडलं काय ते काही विचारू नको म्हणे, पाचशे रुपये ठेव. आवडलं झालं तरी काय? काय सांगू पोरा म्हणले, घरी झोपेच्या दोन दोन गोळ्या घेतो पण झोप येत नाही. इथं नमनाला जे झोपतो ते भैरवीलाच उठतो. म्हणजे प्रयत्नपूर्वक झोपा घ्याव्या लागतायत आजकाल लोकांना. अत्याहार प्रयासश्च प्रजल्पो. प्रजल्प म्हणजे बड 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 बड. आता खरं सांगा, कीर्तन करायला काम काय असतं? प्रजल्पो नियमाग्रह, नियमांचा अनावश्यक आग्रह. काही काही जणांना नियम करण्याची भलती सवय असते. एके ठिकाणी कीर्तन करायला गेलो आणि एक म्हाताऱ्या आजीबाई माझ्याजवळ आल्या, म्हणाल्या महाराज मी तेहतीस माळा नामजप करण्याचा संकल्प केला पण होतच नाही. म्हणजे केला कशाला एवढा मोठा संकल्प, एक माळ करत जा म्हणलं दररोज.
म्हणून समर्थांनी अत्यंत सोप्या पद्धतीने सांगितलं, नियम करावा पण अति नियम करू नये, पण नियमे वीण राहो नये. छोटा करावा पण ते पाळावा. नियमाग्रह जनसंघर्ष, लोकांचा संघ. कित्येक जणांना मित्राला भेटल्याशिवाय सुधरत नाही. अहो त्या कोरोनामध्ये तर काय येड्यासारखं केलं लोकांनी. खरं म्हणजे ती आत जायची वेळ, पण त्यांना बाहेर पडावंसं वाटत होतं. लौल्यंच, लौल्य म्हणजे शिथिलता, पडून राहण्याची वृत्ती, आळशीपणा, आणि त्याचे अनेक अर्थ निघतात. जास्त खोलात जायला नको, नाही तर अभंग बाजूला राहील. म्हणून हे सगळे योगाला विनाश करण्याची कारण आहेत. बरं, आणखी काय सोपा अंतराय प्र काय म्हणतात त्याला, बाधा खूप आहेत योगामध्ये. व्याधीस्त्यान प्रमादालस्य विरती भ्रांती दर्शनालब्ध भूमिकत्वानवस्थितत्वानी चित्त विक्षेपास्तेंतरायाः, पातंजली योगसूत्रामध्ये सांगितलं. व्याधी, स्त्यान, प्रमाद, आलस्य, अविरती, भ्रांती दर्शन या सगळ्या गोष्टी एक ना एक तरी माणसाजवळ असतच काही ना काहीतरी कलियुगामध्ये. योग मार्ग अवघड. मग योगाचे अधिकारी थोडे. नाथ महाराज म्हणतात, हे योग मार्गीची वाट अति अवघड परम कष्ट, थोर विघ्नांचा कडकडाट, प्राप्ती अवचट एखाद्या. अति अवघड परम कष्ट. म्हणून माऊलींनी सोपं सांगितलं, हे बघा बाबांनो, त्या योगाच्या वगैरे नादाला लागू नका. अष्टांग योगे न शिणीजे, यम नियम निरोध न किजे रया. काय करा, वाचा गीत गाईजे. वाचा गीत, देवाचं गीत म्हणा ना, काही घोर आहे का? भजनाशिवाय पर्यायच नाही कुठेही जा जगाच्या कोपऱ्यामध्ये, भक्तीशिवाय पर्याय नाही. चांगदेवांचं काय झालं? चौदाशे वर्ष जगले सिद्धींच्या बळावरती. शंभर वर्षानंतर मृत्यू यायचा, आपण सिद्धीच्या बळावर चाल चालता हो म्हणून मृत्यूला परत पाठवायचे. काही झाला उपयोग? लोकांची भूत काढण्यातच सगळं गेलं. म्हणून निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानदेव महाराजांना आज्ञा केली. त्या चांगदेव महाराजांनी म्हणे ज्ञानेश्वर माऊलींची कीर्ती ऐकली आणि त्यांना भेटायला जाण्याची इच्छा व्यक्त केली, म्हणून पूर्वी पत्र पाठवावं. मग त्याच्यावर आदरणीय लिहावं तर लहान लेकरू आहे, नमस्कार लिहावं तर मी मोठा आहे, म्हणून कोरं पत्र पाठवलं. आणि त्याचे ते शिष्य माऊलींकडे कोरं पत्र घेऊन आले. मुक्ताबाईंनी ते पाहिलं आणि मुक्ताबाई चटकन म्हणाल्या, काय रे चौदाशे वर्ष एवढं जगून चांगदेव कोरेच्या कोरेच म्हणे, त्याच्यात काही बदल नाही का झाला? त्याच कोऱ्या कागदावरती ज्ञानोबाराय म्हणाले, निवृत्तीनाथ ज्ञानोबारायांना म्हणतात, या कोऱ्या कागदावरती सिद्धाईच्या कुशीमध्ये अडकलेल्या चांगदेवांना असा काही उद्बोध करा, अशा प्रकारचं ज्ञान द्या की तृण अग्नी मिळे समरस झाले.
त्यांची सर्व आसक्ती जळून जावी आणि त्यांना त्या परमतत्वाचा बोध व्हावा. आणि त्या कागदावर लिहिते झाले ज्ञानोबाराय ती चांगदेव पासष्टी. काय सुंदर आहे हो, काय सुंदर ती चांगदेव पासष्टी. एखाद्या नास्तिकाने, आजकालच्या तार्किकाने जरी वाचली ना, तथाकथित विज्ञानी लोकांनी जरी वाचली ना, तरी पण परमेश्वर सर्व जगतामध्ये कसा आहे याची इत्थंभूत माहिती त्या चांगदेव पासष्टीमध्ये माऊलींनी लिहिली आहे. इत्थंभूत माहिती, नास्तिकाच्या अंतःकरणात सुद्धा श्रद्धा निर्माण होईल अशी ती चांगदेव पासष्टी. चांगदेव महाराजांनी ती वाचली, पण काय झालं कोणास ठाऊक, ते म्हणले आपण भेटायला जाऊ. वर भेटायला जायचं तर कसं जायचं? वाघावर बसून जायचं, नुसतं नाही जायचं. थाटमाट, हातामध्ये सापाचं चाबूक, वाघावरती बसलेले, रुंडमाळा गळ्यामध्ये, जटाभार मस्तकावरती, दाढी एवढी मोठी वाढलेली, रुद्राक्षाच्या माळा गळ्यामध्ये, आणि अशा प्रकारे हजारो शिष्य त्यांच्या समवेत. आणि असं करत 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 आळंदीला गेले. ज्ञानोबारायांना कळालं एवढ्या थाटामाटात चांगदेव महाराज भेटायला आले. ते त्यावेळी ज्ञानोबाराय आपल्या भावंडांच्या सगट एका भिंतीवरती सुखसंवाद साधत होते. माऊलींना जसं कळालं थाटामाटात वाघावरती बसून चांगदेव महाराज आपल्या भेटीला आले, आपण सुद्धा असंच काहीतरी भारी केलं पाहिजे. निवृत्तीनाथ महाराज महाराज म्हणाले चालवा भिंत. भिंतीवरती थाप मारली, चल ग म्हणाले भिंती, म्हणली की ती भिंत आकाशात उडाली.